नमस्कार मित्रमंडळींनो, जय महाराष्ट्र. कधी कधी बघा, प्रत्येकाच्या मनात एक असा प्रश्न पडलेला असतो की यार, मी सगळं चांगलं काम करतो, सरळ मार्गाने कष्ट करतो, इमानदारीने कष्ट करतो, पण तरी पण आहे ना, म्हणजे मा- माझं मला काही चांगलं असं काही लय मोठं असं आयुष्य आराम भेटत नाहीये किंवा जास्त काही जगावेगळा पैसा भेटत नाही, असं प्रत्येकाच्या मनात वाटतं. आणि तो दुसऱ्याचं अनुकरण करतो शेजारच्याचं. समजा त्याचा एखादा मित्र असेल किंवा त्यांचा शेजारी असेल, तर काही लोक असं दोन नंबर धंदा करतात किंवा चुकीचे कामं करून, भ्रष्टाचार करून पैसे कमवतात आणि खूप आयुष्य जगतात. मग त्यावेळेस त्या माणसाच्या मनात प्रश्न पडतो की अरे यार, चांगलं कर्म केलं तर चांगलं फळ भेटतं मी ऐकले, मग ह्यो माणूस तर काही चांगलं करत नाही, सगळं चुकीचे कष्ट, चुकीच्या गोष्टी करतो, तरी पण याला फळ चांगलं भेटतंय, असं त्या असं आपल्या मनात प्रश्न येतो. पण तसं नसतं मित्रांनो, कारण त्याचे जे चांगले दिवस आत्ता असतात किंवा ते चुकीचे काम करून सुद्धा तुम्हाला वाटतं की त्याचं चांगलं चाललंय, तर त्याचा अर्थ असा नाही की त्याच्या कर्माचं फळ त्याला भेटतंय आता. त्याचं ते भाग्य आहे आता ज्या ज्या- त्याची जर आता चांगली लाईफ चालली सगळे चुकीचे काम करून, हे मागचं त्याचं मागच्या जन्माचं कर्माचं फळ असतं, ते आता भाग्याच्या रूपात त्याला भेटलेलं असतं. पण चालू घडीमध्ये तो जे कर्म करतो त्याचं फळ त्याला शेवटी भेटणारच असतं आणि तो एंड हा चुकीचाच होता होत असतो. त्याच्यामुळे आपल्या मनात कधी इच्छा येत असेल की आपण चांगलं काम करतोय तर तर आपण चांगलं काम करतोय तर आपल्याला फळ हे शेवटी नक्की भेटणार असतं आणि ते चांगलंच भेटतं आणि आपला शेवट हा चांगलाच असणार मित्रांनो. त्यामुळे कधीही असा गैरसमज करू नका घेऊ की समोरचा माणूस चुकीचं काम करून सुद्धा तो चांगला इशारा जगतोय, तसं नसतं मित्रांनो. प्रत्येक अशा दोन नंबर किंवा चुकीच्या गोष्टी करणाऱ्या माणसाच्या प्रत्येक शेवट तुम्ही कधी पण बघा, त्यांचा एंड हा खूप चुकीचा आणि वाईट पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे असं तुमच्या मनात आणू नका. तुमचा जो सरळ मार्ग तुम्ही जीवनात स्वीकारलेला आहे, कष्ट करून इमानदारीने, तोच मार्ग ठेवा आणि शेवटपर्यंत तसंच चाला त्याच मार्गावरती, तुम्हाला शेवटपर्यंत चांगलं फळ भेटेल. चला, जय महाराष्ट्र.